बी एस फोर महाराष्ट्र राज्य म्हणजेच भटका शोषित समुदाय संघटना यांचा तुम्हाला प्रत्यक्षपदीही तो आपल्याला निवड झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जी काय भटकी समाज आहे आपला, ही विखरलेला आहे, ह्या समाजाला मी एकत्र करून चांगलं दिशा द्यायच्या मार्गावर आहे. त्यांच्या आड्या अडचणीला मी स्वतः धावून जाईन. हा भटके समाज ह्यांचा मी उपाध्यक्ष असल्यामुळं जास्त जास्त विखरलेला भटकी समाज एकत्र कसा येईल आणि ह्याच्यावर कसं जी जोर देता येईल त्या पद्धतीने मी जी करू शकतो त्यांच्यासाठी काहीतरी.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगवे वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि निवेदन वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.